स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलसाठी. आणि आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. बऱ्याच जणांना ह्या गोष्टीबद्दल माहिती नाही आहे. एक दिवसाचं पारायण बरेचसे जण म्हणतात, आपल्या दिंडोरी प्रणित गुरुचरित्राच्या ज्या ग्रंथात आहे त्या त्यात लिहिलेलं आहे की स्वतःसाठी एक दिवसाचं पारायण करू नये, एकतर राष्ट्रसेवासाठी करावं किंवा अगदीच काही असेल, खूपच काही गोष्ट असेल तर मग तुम्ही करू शकता, पण शक्यतो करू नये. पण तुम्हाला मी एक खूप साधा सोपा असा उपाय आणि खूप साधी सोपी अशी सेवा आम्ही सांगणार आहे. सेवा नाही म्हणणार, म्हणजे पारायणच सांगणार आहे की कसं करायचं आहे आपल्याला एक दिवसाचं पारायण. शक्य आहे का आपल्याला एक दिवसाचं पारायण? तसं म्हणायला गेलं तर सात दिवसाचे दोन दोन तास जरी तुम्ही धरले तर तुम्हाला टोटल चौदा तास, तेरा तास तर लागतातच, तेरा ते चौदा तास तुम्हाला लागतात. मग एका दिवसात तेरा ते चौदा तास बसणं शक्य आहे का? तर अगदीच तुम्ही सकाळी पहाटे चारला बसलात तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुमचं पारायण होऊ शकतं. त्याचबरोबर मूळ ग्रंथातलं जे पारायण आहे, मूळ जी पोथी आहे, जी मोठी पोथी आहे, जी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, माझ्याकडे दोन मोठ्या पोथी आहेत ज्या जुन्या आहेत, त्या तुम्हाला मी दाखवेल. तर त्याच पोथीनुसार खाण्याचे तर नियम खूप कडक आहेतच, पण त्याचबरोबर त्याचं असं विशिष्ट असं काही नाही आहे की तुम्हाला ह्याच वेळेस वाचायचं किंवा त्याच वेळेस. त्याचं फक्त कसं आहे की दुपारी बारा ते चार उलट त्यामध्ये वाचू नये असं त्यामध्ये लिहिलेलं नाही आहे. पण शक्यतो कुठलेही देवाचे कार्य जे असतात, कुठल्याही देवाच्या ज्या गोष्टी असतात, म्हणजे आपले पूजा वगैरे, तर शक्यतो दुपारच्या वेळेस राहू काळ असतो आणि त्यामुळे दुपारी बारा ते चार ह्या काळात कुठलीही सेवा करू नये असं म्हटलं जातं. पण दिंडोरी प्रणीतमध्ये असं सांगितलं आहे की चार वाजेपर्यंतच तुम्हाला सेवा करायची आहे. तर बघा, ही ज्याची त्याची मनातली श्रद्धा भावना आहे. आता समजा एखाद्याला जॉबमुळे, काही गोष्टीमुळे किंवा कोणाचं काहीतरी असेल की त्याला त्यांना हे पारायण पूर्ण करायचंच आहे, तर सकाळी वेळ मिळत नाही, संध्याकाळी नाईट शिफ्ट असते, अशा लोकांना जेव्हा जमेल तेव्हा ते पारायण करू शकता. बघा, देव असं म्हणतात, मन असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र. मग आपण गुरुचरित्र कधीही तुमच्या मनाला इच्छा येईल तेव्हा तुम्ही वाचू शकता. तुमची भावना, तुमची त्यामागची इच्छा, तुमचे नियम आणि तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या मागच्या त्या महत्त्वाच्या आहे, त्या त्यामध्ये पुरेपूर पडल्या पाहिजे. तर तुम्हाला सांगते, एक दिवसाचं पारायण सुद्धा तुम्ही करू शकता. अगदी मी तुम्हाला सांगेल, समजा सकाळी तुम्ही सगळं तुमचं आवरलं आणि दिवसभर तुम्ही फक्त पोथी न वाचता, तुमच्या म्हणजे पूजा न मांडता तुम्ही देवासमोर नुसतं तुम्ही ग्रंथ घेऊन बसलात, फक्त देवाच्या तिथे एक विडा ठेवायचा, बाकी तुम्हाला काही मांडणी करायची गरज नाहीये. फक्त एक विडा, दोन पानांचा विडा, त्यावर सुपारी आणि नाणं ठेवायचं, देवाला प्रार्थना करायची, संकल्प करायचा आणि तेरा तासाचं श्री गुरुचरित्र पारायण करायचं. पण एखाद्याला तेही जमणार नसेल, एवढी बैठक होणार नसेल तर ते खुर्चीवर बसूनही करू शकता. पण अगदीच तेरा तासाचं पारायण, तेरा ते चौदा तासाचं एका दिवसात त्रेपन्न अध्याय करणं खूप कठीण आहे. कठीण तसं खूप काही नाही, एखाद्याने ठरवलं तर तेही करू शकतात, पण खूप साधी सोपी सेवा, सरळ सेवा मी तुम्हाला सांगते. माझ्या एका ताईंनी मला सांगितली होती आणि ती ताई, ताई त्या ताईंनी सुद्धा ती सेवा केलेली आहे आणि त्याचे फळ तुम्हाला बघा, असं काही नाही बरं का की फळ तुम्ही अगदी तेवढं सगळं वाचन केलं तरच मिळेल. कुठल्याही गोष्टीचं फळ आपल्या कर्मानुसार, आपल्या प्रारब्धानुसार, आपल्या गोष्टींनुसार आपल्याला मिळतं. त्यामुळे तुम्हाला मी एक गोष्ट सांगेल की आपण सेवा काय करतो, कशी करतो, ह्यामध्ये जास्ती आपलं आपला भाव पाहिजे. बाकीच्या गोष्टी की हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, त्याची काय हे आहे, ह्या गोष्टी बाजूला ठेवा. तुम्हाला काय करायचं आहे बघा, मी सांगते. आता तुम्हाला जर का सेवा करायचीच आहे, तुम्हाला पारायण करायचंच आहे, तर एकच गोष्ट करा. तुम्हाला जसं मी सांगितलं, देवाऱ्यासमोर काही पूजा मांडण्याची गरज नाहीये. तुमच्या देव्हाऱ्यासमोर तुम्ही एखादं एक म्हणजे आपण देवाचा तेलाचा आणि तुपाचा दिवा तर लावतोच, पण त्याबरोबर आपण काय करायचं, धूप बत्ती दिवा जे काही आहे सगळं लावून घ्यायचं. देवासमोर विडा ठेवायचा. विडा का ठेवायचा? का तर आपला तो संकल्प आहे, आपली ती इच्छा आहे म्हणून तो विडा ठेवायचा. आणि देवाला संकल्प करायचा, देवाकडे संकल्प करायचा की देवा माझ्याकडनं हे गुरुदत्ता, माझ्याकडनं हे पारायण करून घे, पण माझी सेवा मी अशा पद्धतीने करणार आहे तर ती सुद्धा तू गोड मानून घे. मग नक्की कशी तुम्हाला करायची आहे? तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. संकल्प सोडला, पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, अक्षदा फुलं, अ, सुपारी जे काय, सुपारी नाही, अक्षदा फुलं, हळदी कुंकू हे घेतलं, पाणी सोडायचं, जे काय आहे तुमच्या इच्छा बोलायच्या आणि मग करायचं. आता फक्त हे एक दिवसाचं पारायण करताना ह्या पद्धतीने करणार असाल तर मग जागेवरनं उठायचं नाही, पूर्ण झाल्यावरच उठायचं. तर काय करायचं आहे तुम्हाला बघा, सगळ्या अध्यायाच्या समोर मराठी अनुवाद दिलेला आहे, मराठी भावार्थ दिलेला आहे, अनुवाद नाही भावार्थ दिलेला आहे. तो मराठी भावार्थ जो आहे दर अध्यायाचा तुम्हाला एका मागे एक वाचायचा आहे. आधी श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, श्री गुरुदत्तांची एक माळ घेतली तरीही चालेल, त्यांचं स्मरण केलं तरी चालेल, तारक मंत्र जी काही तुम्हाला इच्छा असेल सेवा ती तुम्ही करू शकता. त्यानंतर सगळे मराठी भावार्थ एका मागे एक तुम्हाला वाचायचे. म्हणजे पहिला अध्याय पहिला मराठी भावार्थ, अध्याय दुसरा मराठी भावार्थ, अध्याय तिसरा मराठी भावार्थ, अशा पद्धतीने तुम्हाला त्रेपन्न अध्यायाचे मराठी भावार्थ एका बैठकीत वाचायचे आहे, एका बैठकीत. कारण आपण एक तर थोडक्यात सेवा करतोय, आपण पूर्ण ग्रंथ वाचत नाही, कारण आपल्या कानी ते शब्द पडणार नाहीयेत, जे प्राकृत शब्द आहेत ते आपल्या कानी पडणार नाहीयेत. तर तुम्हाला फक्त भावार्थ वाचायचा आहे, एक ते त्रेपन्न अध्याय एका बैठकीत, आणि मग ते झाल्यावर दत्त महाराजांची, स्वामींची, गणपतीची आरती, गणपतीची आणि स्वामींची आणि मग दत्त महाराजांची आरती असं करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग तुमची जी सेवा आहे ती पूर्ण झाली अशी समजावी. मग तुम्ही असं म्हणाल की फक्त एवढं वाचलं तर झालं का? तर हो का, तर ह्यामध्ये सुद्धा तुम्ही एका बैठकीत तुम्ही सेवा करत आहात, एका बैठकीत तुम्ही सगळं वाचन करत आहात आणि त्या मराठी भावार्थमध्ये सुद्धा सर्व उल्लेख आहे. तुम्हाला समजण्यासाठी ज्याला अगदीच वेळ नाहीये, मी तर म्हणते ज्या व्यक्तीला अगदी असं काम असं काम आहे की त्याला वेळच मिळत नाहीये, पण त्याला ही सेवा करायची असेल तर अगदी ज्या दिवशी सुट्टी काढली किंवा सुट्टी असेल त्या दिवशी मी तुम्हाला सांगते दीड ते दोन तास, शक्यतो दीड ते दोन तास पण खूप झाले मराठी भावार्थ एकामागे एक वाचायला तुम्हाला लागतील. आपण स्वामी सेवा करतोच, ज्यामध्ये एकवीस अध्याय, सात अध्याय संक्षिप्तचे वगैरे करतो, त्यामध्ये आपल्याला सप्तशतीचं एक दीड ते दोन तास लागतात, तेवढ्या दोन तासातच तुमची सेवा होऊन जाणार आहे. आणि अगदीच तुम्हाला अध्याय वाचायचे असतील तर जेव्हा तुम्ही पूर्ण सगळे अध्याय वाचणार आहात, त्रेपन्न अध्याय प्राकृतमधले, तेव्हा तुम्ही मराठी भावार्थ नाही वाचला तरीही चालेल. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही एक दिवसाचं पारायण करू शकता. आता ह्यामध्ये तुम्हाला कुठलं वाचायचं आहे आणि ते कसं वाचायचं आहे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. बघा, पारायण करण्याची मनाची तयारी असायला हवी, कारण गुरुचरित्राचं पारायण करणं साधं सोपं आहे मी असं म्हणेल. आ, म्हटलं तर साधं सोपं आहे आणि म्हटलं तर खूप अवघड आहे. त्यामुळे आपल्या मनाप्रमाणे, आपल्या इच्छेप्रमाणे तुम्ही जेवढ्या नियमामध्ये तुम्ही बसू शकाल तेवढे नियम पाळून तुम्ही करायचं आहे. फक्त खाण्याचे जसे नियम आहे, कांदा लसूण, ब्रह्मचर्य, या सगळ्या गोष्टी थोड्याशा पाळायला हव्या. बाकी ज्या गोष्टी अगदीच जमत नाही, जसं एखादा नाही फरशीवर झोपू शकेल शकत तर मग त्यांनी म्हणजे एखादा समजा बाकड्यावर झोपले किंवा क ह्याच्यावर झोपले तरीही चालेल, असं काही हरकत नाही. किंवा नाहीच कोणाला गादीशिवाय जमत तर गादीवर झोपले तरी चालतं, पण शक्यतो नाही चालत म्हणून गोष्टी सांगितल्या जातात. त्यामुळे नियम खूप महत्त्वाचे असतात, पण अगदीच कटाक्षाने तुम्ही एखादा दोन नियम नाही पाळले आणि बाकीचे केले तरीही चालेल, पण त्याचा भंग जास्ती प्रमाणात होऊ नये याची काळजी घ्यावी. कारण जसं ब्रह्मचर्य झालं, कांदा लसूण न खाणं, कारण ह्या ज्या आहे ना तामसी वस्तू खाण्याने काय होतं, आपल्याला आळस येतो. एकधान्य का खायचं असतं का, तर आपल्या आपल्या खाण्यावरची आपली जी इच्छा असते ती कमी होते. शक्यतो बघा काय काय ठिकाणी, तर मी माझं जरी सांगितलं तर वेळेला आपल्याला भूक लागतेच, पण जेव्हा सवय होते ना की नाही मला एकच धान्य खायचं, तर उलट त्यामध्ये मग आपण प्रकार खाऊ शकतो.
तर अशा पद्धतीने तुम्ही विचार करून आनंदाने सगळ्या गोष्टी करा, आरामात होतील. आणि हां, अजून एक प्रश्न होता, चहा कॉफी दूध घेऊ घ्यायला चालतो का? तर अगदी चहा कॉफी दूध वगैरे सगळं चालतं, दूध दही चालतं, ताक चालतं, सगळं चालतं. खाण्याच्या नियमाचा ऑलरेडी माझा एक व्हिडिओ आहे, खूप छान पद्धतीने सगळे तुम्ही बघत आहात, तो व्हिडिओ जाऊन बघा, त्यामध्ये सविस्तर माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. तर सगळ्यांनी जसं जमेल तसं गुरुचरित्र पारायण करा, अगदी मराठी भावार्थ वाचून पा-, पारायण करा, पण नक्की करा, अनुभव येतीलच. आणि अनुभव नाही जरी आले तरी आपले भोग संपल्याशिवाय आपल्याला कुठली गोष्ट मिळत नाही, ही गोष्ट सुद्धा लक्षात घ्या आणि सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने पुढे करा. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.